आपण ज्या जमिनीमध्ये पीक घेतोय ती जमीन डाळिंबाच्या पिकाच्या लायकीची जमीन नाहीये. आणि नियोजनामध्ये पहिला सर्वात महत्त्वाचा विषय, डाळिंब पिकाला डबल लॅटरल ही कंपल्सरी असलीच पाहिजे. तेव्हा झाडाला या मुळीजवळ पाणी जायला नको, कारण ह्या झाडाला विल्टिंगचा विषय खूप मोठा आहे. जिथं दुपारची सावली पडते तुमची, म्हणजे जिथं आता कॅनोपी आहे या स्टेजला इथं तुमचं ड्रिप लाईन लाईन पाहिजे. इथं काही शेतकरी काय करता, आठ तास, सात तास, सहा तास पाणी देतात. का की बेड खूप प्रॉपर ओलावा होत नाहीये. खूप ओलावा तुमच्या बुडाजवळ गेला का तुमच्या प्लॉटचा झाडाचा कार्यक्रम लागतो म्हणजे लागतो. मग जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असल्यानंतर तुम्ही कमी ड्रिपर डिस्चार्जचा ड्रिपर वापरणार का जास्त डिस्चार्जचा वापरणार? पण आपल्याला कधी झाडाला पाणी हे आडवंच पसरलं पाहिजे, उभं आपल्यासाठी काही कामाचं नाहीये.
नाही.
चार चार तीन तीन तास पाणी देऊन बी तुमचा बोर्ड तिवा धावत नाही बोधाला. तिवा धावणं म्हणजे ओला होणं, पसरत नाही पाणी. का? कारण ते पाणी उभंच खाली जाते. सर्व डाळिंबाचं सर्वात महत्वाचं एक मेजर जे काम आहे ते पाणी नियोजन आहे, सर्वात महत्वाचं. नंतरचा विषय जो महेश जो तुम्हाला सांगेल तो विषय वेगळा आहे, पण मी थोडंसं तुमच्याशी पाणी विषयीच बोलतो. कारण आपण आहे ना, आपण ज्या जमिनीमध्ये पीक घेतोय ती जमीन डाळिंबाच्या पिकाच्या लायकीची जमीन नाहीये. तसं बघायला गेलं तर डाळिंबाला अशी जमीन पाहिजे का तुम्ही समजा एक महिना पाणी बंद केलं, एक महिना पूर्ण पाणी बंद केलं तर तिचं ऐंशी ते नव्वद टक्के पानगळ झाली पाहिजे. अशी जमीनच डाळिंबाला ही सुटेबल आहे. त्याच्या समजा तुम्ही दीड महिने दोन महिने पाणी बंद करून पाण्याला झाडाला ताण देत असाल तर ती जमीन सुटेबलच नाहीये. तरी पण आपण बळजबरी त्याच्यावरती काम करतोय, ताण देतोय, वेगवेगळे फवारणी मारतोय. त्याच्यामुळे आपल्याला पाणी नियोजन हा या जमिनीमध्ये स्पेशली ज्या मीडियम टू ब्लॅक सॉइल आहेत, म्हणजे मध्यम ते जास्त भारी जमिनी आहेत, अशा जमिनीमध्ये आपल्याला पाणी नियोजनावर काम करावं लागेल. पाणी नियोजनामध्ये पहिला सर्वात महत्त्वाचा विषय, डाळिंब पिकाला डबल लॅटरल ही कंपल्सरी असलीच पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. डबल लॅटरल का असावी?
इनलाईन पाहिजे का आपलं रेग्युलर?
तुम्ही रेग्युलर ठेवा किंवा इनलाईन ठेवा, काही अडचण नाही. उद्देश एवढाच आहे की तुमचं जेव्हा पाणी झाड पितं तेव्हा झाडाला या मुळीजवळ पाणी जायला नको, कारण ह्या झाडाला विल्टिंगचा विषय खूप मोठा आहे.
बरोबर. बरोबर.
फ्युजेरियम विल्ट पण येतो, व्हर्टिसिलियम विल्ट पण येतो, आणि या फ्युजेरियम आणि व्हर्टिसिलियम विल्टमुळे तुमच्या झाडाला विल्टिंग येण्याचे चान्सेस, मर येण्याचे चान्सेस जास्त राहतात. म्हणून याच्यासाठी पाणी नियोजनामध्ये आपण काय म्हणतो की हे जिथं दुपारची सावली पडते तुमची, म्हणजे जिथं आता कॅनोपी आहे या स्टेजला इथं तुमचं ड्रिप लाईन लाईन पाहिजे इथं या साईडला, हा, आणि ते तिकडे बी त्या साईडला पाहिजे.
हा, म्हणजे दोन्ही कडेला पाहिजे. बरोबर बरोबर.
साधारण एक ते दीड.
एक फूट म्हणजे आता हे झाड तुमचं पहिलं वर्षाचं म्हणून ते दीड फुटावर आलं, हे दीड फूट अंतर आहे. झाड मोठं असेल तशी तशी नळी लांबेल, भर बी लागेल त्याला, नळी बी लांबेल, दोन्ही साईडला ती लॅटरल असलीच पाहिजे.
नळी लांब बरोबर.
दुसरा सर्वात महत्वाचा मुद्दा, तुमच्या लॅटरलचा डिस्चार्ज किती हा बी खूप महत्वाचा विषय आहे.
हो, बरोबर बरोबर.
काही शेतकरी काय करता, आठ तास, सात तास, सहा तास पाणी देतात. का की बेड खूप प्रॉपर ओलावा होत नाहीये.
बरोबर.
मग आपण बेड कमी कालावधीमध्ये ओला होण्यासाठी जास्त काळ पाणी देणं हे चुकीचं आहे.
हम्म.
जास्त काळ पाणी दिलं म्हणजे काय, पाणी मुरतंय.
पाणी मुरतंय म्हणजे ते बुडाजवळ जातंय, बुडाजवळ गेलं म्हणजे ओलावा हा बुरशीसाठी सर्वात फेवरेबल आहे.
बरोबर.
खूप ओलावा तुमच्या बुडाजवळ गेला का तुमच्या प्लॉटचा झाडाचा कार्यक्रम लागतो म्हणजे लागतो.
लागतो, बरोबर बरोबर.
म्हणून झाडाच्या बुडाला आपल्याला पाणी द्यायचं नाही, व्हाईट रूट जिथं आहे तिथं पाणी देणं गरजेचं आहे.
झाडापासून जवळजवळ दीड ते दोन फुटानंतर पुढे पाणी पाहिजे.
हा, जिथं कॅनोपी दुपारचं तुमचं उन्हाची सावली जिथं पडते ना तिथं तुमचं ड्रिप डिस्चार्ज पाहिजे.
बरोबर. बरोबर.
मग ड्रिपर डिस्चार्ज जो आहे तो ड्रिपर डिस्चार्ज तुमचा जमिनीच्या प्रकारावर असतो. आता तुम्ही सांगा, समजा जाड जमीन आहे, जाड जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे.
जास्त असते, बरोबर.
मग जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असल्यानंतर तुम्ही कमी ड्रिपर डिस्चार्जचा ड्रिपर वापरणार का जास्त डिस्चार्जचा वापरणार?
कमीच.
कमीच.
आता इथंच गणित चुकून जातं. जिथं जाड जमीन आहे तिथं तुम्ही जास्त ड्रिपर डिस्चार्जचा बी डिस्चार्ज वापरला तरी ती जमीन अशी आहे की पाणी धरून ठेवते, म्हणून जा जमिनीमध्ये पाणी जोरात जरी पडलं तरी पाणी काही खाली निघून जाणार नाही. आपला उद्देश काय आहे की जास्त ड्रिपर डिस्चार्ज म्हणजे पाणी जास्त पडतं प्रति हावर, मध्यम ड्रिपर डिस्चार्ज म्हणजे त्याच्यापेक्षा कमी पडतं आणि एकदम कमी ड्रिपर डिस्चार्ज म्हणजे त्याच्यापेक्षा अजून कमी पडतं. जेवढं पाणी जमिनीवरती कमी पडेल तेवढं ते व्हर्टिकल म्हणजे उभं न जाता आडवं पसरतं.
आडवं पसरल, बरोबर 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 बरोबर.
लक्षात येतो का माझा मुद्दा काय म्हणणं आहे तुम्हाला? उभं न जाता ते आडवं पसरतं आणि आपल्याला कधी झाडाला पाणी हे आडवंच पसरलं पाहिजे, उभं आपल्यासाठी काही कामाचं नाहीये.
आडवं पसरल. नाही.
उभं पाणी जे जातं ते बरंचसं तुमचं अन्नद्रव्य पण वरच्या लेअरमधनं खालच्या लेअरला घेऊन जातं.
खाली घेऊन जातं, बरोबर.
म्हणून जाड जमीन जास्त ड्रिपर डिस्चार्ज असलेलं काही अडचण नाही, मध्यम जमीन त्याच्यापेक्षा कमी आणि हलकी जमीन. आता हलकीचं उदाहरण घेतलं तर तुमचं उत्तर बरोबर येईल.
यांचं बरोबर.
नाही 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 त्यांचं उत्तर चुकलं, पण मग हलकी हलकीचं उत्तर घेतलं,
नाही नाही, म्हणजे त्यांची जमीन जी आहे
हलकी जमीन.
हलकी जमीन असेल आणि तुम्ही जाड मोठं ड्रिपर डिस्चार्ज, आता एक ड्रिपर डिस्चार्ज मोठं लहान म्हणण्यापेक्षा आठ चार आणि दोन असं उदाहरण घेऊ आपण, बरोबर, म्हणजे लक्षात येईल.
ती हलकी. बरोबर. बरोबर.
आठ लिटर ड्रिपर डिस्चार्ज जर तुम्ही हलक्या जमिनीत दिला, हलका म्हणजे काय, आज पाणी दिलं तर तीन दिवसांनी दोन दिवसांनी लगेच पाणी द्यावं लागतं, त्याला आपण म्हणतो हलकी जमीन.
बरोबर.
त्या जमिनीत तुम्ही आज जर त्या आठ लिटर ड्रिपर डिस्चार्जचं पाणी दिलं का ते पाणी जास्त पडतं ना, आठ लिटर म्हणजे जास्त पडतंय, म्हणजे उभा फोर्स त्याला जास्त आहे पडण्याचा, तो व्हर्टिकल फोर्स असल्यामुळे तो पाणी काय करतं, ती हलकी जमीन वर खालीच घेऊन जाते. चार चार तीन तीन तास पाणी देऊन बी तुमचा बोर्ड तिवा धावत नाही बोधाला. तिवा धावणं म्हणजे ओला होणं, पसरत नाही पाणी. का? कारण ते पाणी उभंच खाली जातंय. मग आपल्याला पाणी आडवं पसरण्यासाठी आपल्याला जास्त पाणी देणं उचित नाहीये, कारण जास्त पाणी दिलं तर काय होईल, दोन तासाच्या ऐवजी तुम्ही झालं बेडच ओला होत नाही, चला तीन तास देऊ, अडीच साडेतीन तास देऊ, चार तास देऊ, ते पाणी काय होते आडवं तर जाणारच नाही, ते उभं खाली जाणार. उभं जेवढं पाणी गेलं तेवढं तुमच्या झाडाच्या,
उभं शक्यतो जास्त हलक्या जमिनीतच जातो.
हा मग हलक्या जमिनीमध्ये उभं पाणी जाण्याचा उद्देशच तो आहे की तुमचं ड्रिपर डिस्चार्ज जास्त आहे, जास्त ड्रिपर डिस्चार्ज असल्यामुळे पाणी आडवं पसरू शकत नाहीये. म्हणून माझा उद्देश एवढाच असतो की तुम्ही समजा चार लिटरचा ड्रिपर डिस्चार्ज ठेवला ना, तर दोन लिटर टाका, इकडे दोन लिटर इकडे दोन लिटरचा वेगवेगळा ठेवा, म्हणजे चार लिटर झालं तुमचं, फक्त दोन दोन लिटर डिवाइड झालं. कारण आज कसं आहे, आता ही मुळी, ही झाड आहे, इथं मुळी आहे, इथली मुळी तुमची ऍक्टिव्ह आहे ह्या ह्या भागामधली, पण आज इथली मुळी कुठे गेली, आज पाऊस पडतोय तुम्हाला ओलावा दिसतो म्हणून ठीक आहे, पण इथली मुळी त्या साईडची मुळी म्हणजे झाडाची तिथली वीस टक्के इकडची वीस टक्के चाळीस टक्के मुळी काम करते.
साठ टक्के मुळीला जे तुमचं ड्रिपरचं पाणी पाहिजे, ड्रिपचं पाणी पाहिजे, का ड्रिप बरोबर आपण औषध देणार आहे, औषधचं पाणी पाहिजे, ते औषधचं पाणी तिथं जाऊ शकत नाही. म्हणून डाळिंबाला परश पहिल्या वर्षी ठीक आहे. आता आमचं रिकमेंडेशन पहिल्या वर्षी शेतकऱ्याला तेवढं पॉसिबल होत नाही का पहिल्याच वर्षी डबल लॅटरल टाका, खर्च हे ते गोष्टी पहिल्या वर्षासाठी ओके, काही अडचण नाही. पण दुसऱ्या वर्षाचा बहार तुम्ही जेव्हापासून धरतात तेव्हा मुळी मोठी झालेली असते, झाडाची कॅनोपी डेव्हलप झालेली असते, मुळीला दोन्ही साईडला पाणी गेलेलं कधीही चांगलं राहतं. आणि त्याच्यावरती मग ड्रिपर डिस्चार्जचा उल्लेख करायचा. आता तुमचं हे किती आहे मला माहित नाही, किती डिस्चार्ज, आठ
आठ लिटर.
आठ लिटर.
लिटर. आता ह्या जमिनीसाठी ओके आहे, ठीक आहे, कारण जमीन जाड आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे.
बरोबर, बरोबर.
आठ लिटर असल्यामुळे पाणी लगेच उभं खाली जात नाहीये. जसं आता सरांनी सरांनी सांगितलं की हे पाणी का पसरते, कारण जमीन जाड आहे, हलकी जमीन असेल तर पाणी पसरणारच नाही, उभंच खाली जाणार.
हो, हो, हो. नाही पसरतं हे. जमीन जाड आहे. नाही, ते जागीच खाली राहील. बरोबर.
म्हणून आपल्याला ह्या डाळिंब पिकाचं सर्वात महत्त्वाचं मर्म जे जे आहे ना ते पाणी नियोजन आहे. ह्या झाडाला पाणी खूप जास्त लागत नाही.
नाही लागत.
खूप जास्त पाणी दिलं पण खूप भारी उत्पन्न निघेल असं कधीच नसतं. पाणी व्यवस्थित वापशावर द्यावं लागतं. वापसा म्हणजे काय, जमिनीमध्ये पाण्याचं आणि हवेचं गुणोत्तर मेन पाहिजे, सारखं पाहिजे.
बरोबर.
पाणी जास्त झालं आणि हवा कमी झाली तर दलदल निर्माण होते, तिथं पण झाड अन्नद्रव्य उचलत नाही.
बरोबर. बरोबर, बरोबर.
उलटं झालं समजा हवा जास्त झाली आणि पाणी कमी झालं, जमीन कोरडी होते, अशा वेळेस सुद्धा झाड अन्नद्रव्य उचलत नाही.
बरोबर. फाटक.
झाडाला अन्नद्रव्य उचलण्यासाठी प्रॉपर वापसाच पाहिजे. वापसा म्हणजे जमिनीमध्ये पाणीचं आणि हवेचं गुणोत्तर सारखं असणं. या दोन गोष्टी जर आपण प्रॉपर पाणी नियोजनामध्ये केल्या तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. तिसरं, पाणी नियोजन जर तुम्ही प्रॉपर केलं तर अन्नद्रव्य व्यवस्थापन करता येतं. बरेच शेतकरी काय म्हणतात, महेश सर आले किंवा आमचे शुभम आले, त्यांनी काय केलं, पाच दिवसांनी आमचं फॉस मॅजिक तुम्ही पाच किलो प्रति एकर द्या, पुढच्या पाच दिवसाला मिंगल प्लस ब्लूम मॅजिक एकत्र द्या. म्हणजे आपण काय करतो, खताचं शेड्यूल बनवतो.
बरोबर.
लक्षात घ्या मला काय म्हणायचंय, खताचं शेड्यूल बनवल्यामुळे आपण खत द्यायचे म्हणून पाणी देतो.
बरोबर.
मग त्यावेळेस जमिनीला पाण्याची गरज आहे का, वापसा आहे का, कोणती कंडिशन बघितली जात नाही.
नाही.
मला माझ्या साहेबांनी, पोटे साहेबांनी मला हे सोडायला लावलेलं आहे, मी काय त्यांचा शब्द टाळू शकत नाही, म्हणून आपण ते खत द्यायचे म्हणून पाणी देतो, पाण्याची गरज नसताना देतो. त्याच्याने काय होतं, तुमचं तिथं वापसा डिस्टर्ब होतो.
बरोबर.
वापसा खूप महत्त्वाचा विषय. वापसा डिस्टर्ब झाला का तुम्ही दिलेलं खत, तुम्ही दिलेलं पाणी झाड काय पाहिजे तसं उचलू शकत नाही. म्हणून मी कायम सांगतो की तुम्हाला जेव्हा खतं द्यायचे तेव्हा पाणी देऊ नका. तुमचं पाण्याचं नियोजन केव्हा आहे, झाड केव्हा तुमचं पाणी मागतंय.
पाणी द्यायचं
आता समजा तुमची हलकी जमीन आहे, तुमची मध्यम आहे, तुमची भारी आहे, काकांच्या जमिनीला आठ दिवसांनी पाणी द्यावं लागेल, तुमच्या जमिनीला पाच दिवसांनी द्यावं लागेल, यांच्या जमिनीला दोन दिवसांनी पाणी द्यावं लागेल. मग अशा वेळेस तुमचं पाण्याचं रिड्युरेशन ठरलं ना, जेव्हा तुमचं पाणी जाईल तेव्हाच खत जाऊ द्यायचं. यांचं आठ दिवसांनी पाणी जाईल ना, आठ दिवसांनी खत जाऊ द्या, कारण जाड जमीन आहे. तुम्ही आठ सात किलो जे खत दिलेलं आहे आठ दिवसापूर्वी, ते सात किलो खत पाणी धरून ठेवण्याची जमिनीची क्षमता जास्त असल्यामुळे ऑलरेडी ते खत पण धरून ठेवणार आहे.
बरोबर.
असं काही नाही का ते पाणी धरून ठेवते म्हणून खत वाहून जाणार आहे, कारण पाण्याबरोबरच खत जाणार आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे तुमचं आठ दिवसाचं पाणी ड्युरेशन असेल तर आठ दिवसांनीच खत जाऊ द्या, चार दिवसाचं असेल चार दिवसांनी जाऊ द्या, दोन दिवसाचं असेल तर दोन दिवसांनी जाऊ द्या.
बरोबर.
मग आता तिसरा पॉईंट येतो, मग मी बी आठ किलो सोडू का, मी बी आठच किलो सोडू का, मी बी आठच किलो सोडू का?
नाही, ते पाणी द्यावं लागतं.
नाही, तुमचं आठ दिवसांनी पाणी जाताना तुम्ही सहा ते सात किलो खत सोडा.
बरोबर. बरोबर.
तुमचं चार दिवसांनी जायचं, तुमचं तीन ते चार किलो खत जायला पाहिजे. तुमचं दोनच दिवसांनी पाणी जाते ना, तुमचं एक दीड दोन किलो, दोन किलोच्या वरती खत जायला नको.
बरोबर, बरोबर. जायला नको.
म्हणजे जसं पाण्याचं ड्युरेशन, जसं पाण्याचा इंटरव्हल, तसा खताचा डोस कमी जास्त झाला पाहिजे जमिनीच्या प्रकारानुसार.
डोस कमी जास्त झाला पाहिजे. बरोबर.
याच्याने तुमच्या खताची कार्य करण्याची क्षमता इतकी भयानक वाढून जाते.
हो, हो.
कार्य करण्याची क्षमता म्हणजे काय, तुम्ही जमिनीत किती खत दिलं याला महत्व नाहीये, तुम्ही दिलेलं खत झाडाने किती उचललं, आपटेक किती केलं याला महत्व आहे.
झाडाने किती घेतलं, झाडाने किती घेतलं. बरोबर.
सो आपटेक कॅपॅसिटी वाढवण्यासाठी पाण्याचं इंटरव्हल, पाण्याचा डिस्चार्ज रेट आणि पाण्यानुसार खताचं नियोजन या गोष्टींवरती काम करणं गरजेचं आहे.
बरं.